एन डी एचे बहुमत आणि प्रचंड बहुमताने मोदीजींचा चेहरा, अमित शहाजींचा चेहरा आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा स्टार प्रचारक होते. आज मोदीजींवर विश्वास ठेवून, अमित शहाजींच्या रणनीतीवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं एन डी एला बहुमत मिळालेलं आहे आणि काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झाले आहे. या ठिकाणी ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून जेव्हा आरडाओरडा चालू होता, त्या आरडाओरडामध्ये काँग्रेस आहे, उबाठा गट आहे उद्धव ठाकरेंचा, राज ठाकरे आहे, अनेक अशा गटांनी वारंवार ई व्ही एम मशीनचा उदो उदो करून जेव्हा जेव्हा आरोप केले त्या सगळ्यांवर चपकार बसवण्याचं काम हे बिहारच्या जनतेने केलेलं आहे की लोकशाहीचा विजय, लोकहिताचा विजय.
बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, जदयू, लोजपा आणि हम या महायुतीला अभूतपूर्व यश बिहारच्या जनतेने दिलेलं आहे. त्याबद्दल मी महायुतीचं मनपूर्वक अभिनंदन करतो, बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. खरं म्हणजे या सर्व बिहारच्या जनतेने, माता भगिनींनी, युवा वर्गाने जाती पाती धर्माच्या भिंती तोडून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे. नितीश कुमार यांचं मागचं पाच वर्षाचं नितीश कुमार भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, त्यावर विश्वास दाखवला आहे आणि पुन्हा एक वेळा निक्षून काँग्रेसला, राजदला सांगितलंय की आम्हाला भ्रष्टाचार नको.